Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. चाकणची वाहतूक कोंडी हा अतिशय गंभीर आणि चिंतेचा विषय बनला होता. त्यामुळे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे सातत्यानं नाशिक फाटा ते चांडोली या एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी मिळावी यासाठी पाठपुरावा करत होते. सध्या सुरू असलेल्या संसद अधिवेशनात त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन तातडीनं या एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी मिळावी असा आग्रह धरला होता. त्यावेळी लवकरच मंजुरी देण्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलेल्या आश्वासनानुसार केंद्रीय मंत्रिमंडळानं नाशिक फाटा ते चांडोली या 30 किलोमीटर लांबीच्या 8 पदरी एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या रुपये 7,827 कोटी कामाला मंजुरी दिली आहे. याबद्दल खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचे आभार व्यक्त केले आहेत. या नाशिक फाटा ते चांडोली या 30 किलोमीटर लांबीच्या 8 पदरी एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी मिळाल्यामुळे माझ्या प्रयत्नांना यश मिळाल्याचा आनंद आहेच, पण त्याचबरोबर हा एलिव्हेटेड कॉरिडॉर झाल्यानंतर चाकणसह या महामार्गावरील वाहतूक कोंडीतून नागरिकांची सुटका होणार आहे याचे विशेष समाधान आहे. आता तांत्रिक बाबींची लवकरात लवकर पूर्तता करून या एलिव्हेटेड कॉरिडॉरचं काम सुरू व्हावं यासाठी प्रत्येक मी टप्प्यावर पाठपुरावा करणार असून मतदारांना दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे, असं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलंय.
जय शिवराय. शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी खरोखर एक आनंदाची बातमी आहे की आजच केंद्रीय कॅबिनेटनं नाशिक फाटा ते चांडोली या एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी दिलेली आहे आणि मागच्याच आठवड्यात माननीय गडकरी साहेबांची भेट घेऊन या संदर्भामध्ये मी आग्रही मागणी केली होती, कारण भारतमाला फेज 2 मधला निधी संपल्यानंतर वेगळ्या कॅबिनेटची मंजुरी या प्रकल्पासाठी आवश्यक होती आणि मी आदरणीय गडकरी साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातील विशेषतः पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीनं या प्रकल्पाला मंजुरी मिळवली. कारण आता वाहतूक कोंडीचा प्रश्न हा दिवसेंदिवस जटिल होत चाललेला आहे. विशेषतः तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता असेल, चाकण चौक असेल, त्यानंतर पुढे स्पाईन चौक असेल, मोशीचा पट्टा असेल, या सगळ्या भागामध्ये वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे आजचा हा निर्णय हा पुणे नाशिक महामार्गावरील ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी खरोखर एक फार मोठा दिलासा ठरेल आणि या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये आधीच्या सगळ्या बाबींची पूर्तता ही झालेली असल्यामुळे हा प्रकल्प लवकरात लवकर सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि त्याचाही पाठपुरावा यापुढील काळात नक्कीच करत राहील. मला वाटतं की काही जणांनी राजकीय दृष्टिकोनातून खासदार साहेब जुने फोटो टाकतात अशी टीका टिप्पणी केली होती, त्यांना मला वाटतं आजच्या निर्णयानं हे उत्तर मिळालेलं असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, जेणेकरून शिरूर लोकसभा मतदारसंघातील पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीचा लवकरात लवकर निपटारा व्हावा, लवकरात लवकर सोल्युशन मिळावं यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत आणि हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी सुद्धा मी प्रयत्न करत राहीन. पुन्हा एकदा आदरणीय गडकरी साहेबांचं मनापासून धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.